उपवासासाठीचा अतिशय साधा सोपा सिंपल पदार्थ आज आपण बनवतोय. तर त्यासाठी एक कपभर साबुदाणा मी रात्रभरासाठी छान असा भिजत ठेवलेला होता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं थोडं पाणी टाकून पातळ पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता ही बरीचशी घट्ट असल्यामुळे यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. सुरुवातीला साबुदाणा दळत असताना एक कपभर मी पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर दोन कप अजून पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत टोटल तीन कप पाणी घातलेलं आहे. अजून आवश्यकता लागली तर आपण हे मिश्रण शिजवत असताना एक कपभर पाणी अजून यामध्ये ॲड करूयात. सर्व गुठळ्या छान मोडून घेतल्या. त्यानंतर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे एक कपभर पाणी अजून टाकून अगदी काचेसारखं पारदर्शक होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच मिश्रण थंड होऊ द्यायचं थोडंसं, कारण गरम असताना खूप चटके लागतात. त्यानंतर एखाद्या पायपिंग बॅगमध्ये किंवा दुधाचं किंवा मिठाचं जे पाऊच असतं, जे पॅकेट असतं त्यामध्ये भरायचं आहे. मस्त अशी कुरकुरे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे. वाळल्यानंतर हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. तर तळल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र आणि अगदी दुप्पट तिप्पट फुलत आहे. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ट्राय करा आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.